नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पवन करिअर अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी योगेश आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. चला, माझा आवाज क्लिअर येतोय का आणि स्क्रीन तुम्हाला व्यवस्थित क्लिअर दिसते का, यासाठी कमेंट करा बघा सर्व अगोदर. चला विद्यार्थी मित्रांनो, जेवढे लाईव्ह लाईव्ह आलेले आहेत विद्यार्थी मित्र, सर्वांनी आवाज येतो का सर्वात अगोदर कमेंट करा. माझा आवाज क्लिअर येतोय का आणि स्क्रीन तुम्हाला व्यवस्थित क्लिअर दिसते का, यासाठी कमेंट करा बघा सर्वात अगोदर. चला कमेंट करा, जे लाईव्ह बघतायत सर्वांनी कमेंट करा बघा एकदा. आज आपण महत्वाचं की जो जी आर पोलीस भरती आलेला आहे त्याविषयी माहिती घेणार आहोत. तर कमेंट करा बघा सर्वात अगोदर. आवाज येतोय का माझा? अजून एक कमेंट केलेली नाहीये. चला ओके. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या डेटमध्ये म्हणजे तारीख जर बघितली आपण या ठिकाणी एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस याच तारखेला हा जी आर प्रसिद्ध झालाय. यामध्ये सांगितलं काय तर सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीस या वर्षातील म्हणजेच अखेरपर्यंत एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अखेरपर्यंत जेवढे काही शिपाई भरतीचे पद असतील किंवा शिपाई म्हणजे पोलीस भरतीतील संवर्गातील जेवढे काही पद असतील त्या सर्वचे सर्व म्हणजे शंभर टक्के भरण्यासाठी या ठिकाणी अं, भरण्यासाठी या ठिकाणी एक जी आर निघालेला आहे. आणि ही परीक्षा जी आहे तर ही कशा पद्धतीने होईल, ओ एम आर पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा होणार आहे. चला तर जे विद्यार्थी लाईव्ह आलेले आहेत, ठीक आहे, चला ओके, आवाज व्यवस्थित येतोय. त्यानंतर बघा, ऑनलाईन पद्धतीने पोलीस घटक स्तरावर घेण्याची मान्यता देण्याबाबत हा जी आर निघलेला आहे. त्याविषयी काय काय माहिती आहे आपण ह्या आजच्या या पूर्ण व्हिडिओमधून आपण ते समजून घेणार आहोत. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, हा जी आर जो आहे तर कशा कशा पद्धतीने निघलेला आहे त्याची सुरुवातीला माहिती दिलेली असते. आता त्याची प्रस्तावना आपण समजून घेऊयात. दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीस या वर्षातील एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतचे अखेरपर्यंतचे राज्यातील पोलीस दलातील पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थानेवरतील म्हणजे जी आस्थापना आहे त्याच्यावरतील शिपाई संवर्गातील पोलीस भरती शिपाईचे बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे एस आर पी एफ, कारागृह शिपाई असे एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर इतकी पदं भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत. अशा पद्धतीचा हा जी आर आहे. आणि वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील तीस नऊ दोन हजार बावीसच्या रोजीच्या शासन निर्णयाने ज्या प्रशासकीय विभागांनी सुधारित आकृतीबंध अंतिम मंजूर केले आहेत अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पद वगळता, म्हणजे एम पी एस सी जे पद भरले जाते ते पद सोडून अन्य संवर्गातील सरळ सेवेना सरळ सेवेनं भरणार आहेत, तर त्यासाठी पन्नास टक्के भरण्याची अनुमती देण्यात आलेली होती अगोदर. म्हणजेच बघा, तसंच या संदर्भातील चार पाच दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाने भूतपूर्व दुय्यम सेवा दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोक आयोगाच्या कक्षाबाहेरील गट ब, गट क, गट ड संवर्गातील पद जे आहेत तर ते सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शन सूचना करण्यात आल्या होत्या. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये बघा जिल्हास्तरीय जे पद आहेत तर ती भरण्यासाठी जिल्हा निवड समिती, तसेच प्रादेशिक स्तरावरील राज्यस्तरीय पदे भरण्यासाठी प्रादेशिक व राज्यस्तरीय राज्यस्तरीय निवड समित्यांची स्थापना करण्यावर सूचना देण्यात आली आहे. त्याच्यामध्ये बघा महत्वाच्या आपण त्याकडे जाऊयात. आता बघा महत्वाचं म्हणजे गट ब, गट क, गट ड वर्गातील जे पद असतील ते सर्वच्या सर्व सरळ सेवेने भरण्यास भरताना टी सी एस कंपनी आणि I B P S company या कंपन्यांमार्फत ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर प्रोग्राम बेस्ड टेस्ट झाल्या होत्या. त्याचं म्हणजे त्या ठिकाणी निर्देशित करण्यात आलेलं होतं. राज्यातील बघा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने म्हणजे राज्यातील सध्या परिस्थिती पाहता पोलीस भरती जी आहे तर ती शंभर टक्के करावी या संवर्गातील, म्हणजे आवश्यकता असल्यामुळे शंभर टक्के पदभरती करावी, तातडीनं करावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तातडीने भरणे करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील शंभर टक्के रिक्त पदे म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतचे सर्वच्या सर्व शंभर टक्के भरण्यासाठी वित्त विभागाच्या दिनांक तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदींना सूट देण्यासाठी तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक दोन, हे तर महत्वाचं नाही म्हणा आपल्याला, पण शंभर टक्के पद भरतायत हे आपल्याला महत्वाचं आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी आता ही जी पेपर आहे तर ही सदर रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणारी परीक्षा ही पोलीस घटक स्तरावर घेण्यात व सदर आधारित पद्धतीने घेण्याची मान्यता देण्याबाबत विचारधीन होती. ठीक आहे, आता शासन निर्णय काय झाला त्याविषयी त्यांनी सांगितलेलं आहे की दोन हजार बावीस तेवीस पर्यंतचे सर्व सर्व पद दोन हजार तेवीस पर्यंत म्हणजे डिसेंबर एकतीस डिसेंबर आवाज येतोय का? कमेंट करा.
बघा, जे ऑनलाईन आहेत विद्यार्थी त्यांनी थोडंसं कमेंट करायचे, थोडं नेटवर्क इश्यू असल्यामुळे आवाज येत नव्हता. आता आवाज येतो का चेक करा. ओके, रिकनेक्टेड सक्सेसफुल झालेले. बघा या ठिकाणी आपण हे बघत होतो, याच्यामधले जे सर्वात महत्त्वाच्या ज्या शासन निर्णयातल्या तरतुदी ज्या केलेल्या आहेत, शासन निर्णय काय काय झालेला आहे त्याविषयी आपण माहिती घेत होतो. जे ऑनलाईन आहेत विद्यार्थी त्यांनी थोडंसं कमेंट. ठीक आहे, चला, ओके, आवाज ओके व्यवस्थित आहे. आता बघा, आपण याविषयी माहिती घेत होतो की नेमका शासन निर्णय कशा कशा पद्धतीने झालेला आहे त्याविषयी. आता सदर जी भरती प्रक्रिया आहे तर पारदर्शीपणे राबवण्याची व संनियंत्रण करण्याची संपूर्ण जबाबदारी जी आहे तर पोलीस महासंचालक महाराष्ट्राचे मुंबई यांची राहील. परीक्षा संदर्भात आक्षेप, वाद, न्यायालयीन प्रकरण, विधानमंडळ कामकाजाविषयी बाबी उद्भवल्यास त्याची जबाबदारी पोलीस महासंचालक यांचीच राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर सदर शासन निर्णय जो आहे तर W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे आणि असा या ठिकाणी त्याचा जो कोड आहे तो दिलेला आहे. बघा, या शासन निर्णयाची डिजिटल स्वाक्षरी साक्षी म्हणजे डिजिटल साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. आता हे आदेश कोणाचे तर महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल जे आहेत तर त्यांच्या आदेशानुसार व त्यांच्या नावाने आपले जे सहसचिव आहेत महाराष्ट्र शासनाचे त्यांनी हा जी आर प्रसिद्ध केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या बाबी फक्त ह्याच आहेत की शंभर टक्के भरती होत आहेत आणि विशेष म्हणजे जेवढे यांनी पद सांगितलेले सतरा हजार चारशे एकाहत्तर, जवळपास याच्या अगोदर जेवढी भरती झाली होती जवळपास तेवढेच पद, म्हणजे मागच्या वेळेस अठरा हजार भरती झाली होती, ह्यावेळेस सुद्धा जवळपास तेवढीच भरती पुन्हा होणार आहे. एवढी मोठी भरती येत असताना आपणच थांबून चालणार नाहीये, तर आपल्याला व्यवस्थित प्लॅनिंग करून आपल्याला ज्या पद्धतीनं प्लॅनिंग करते त्या पद्धतीनं ग्राउंड आणि लेखी या दोन्हीची पण तयारी आपल्याला करायची. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हा अशा पद्धतीचा जार जो आहे, जी आर जो आहे तर या ठिकाणी या ठिकाणी आलेला आहे. तुम्हाला जर हा जी आर बघायचा असेल तर आपल्या पवन अकॅडमीचा जो टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर थोड्या वेळात तो प्रसिद्ध म्हणजे त्या ठिकाणी टाकतोय आम्ही, तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा हा जी आर वाचू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आपण इथं थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.